सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आता खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अमरावती वनरक्षकची भरती जी आहे ती इन फ्रंट आहे, म्हणजे जवळ आलेली आहे. बाकी जिल्ह्याची अजून काही डिक्लेअर नाही आहे, पण अमरावतीनं सगळ्यात पहिला बातमी दिलेली होती वृत्तपत्रांमध्ये आणि त्या बातमी आणि त्यानंतर तो जी आर पंधरा तारखेचा म्हणजे कालचा जी आर आहे तो एकंदरीत दोन आहे. त्यातला पहिला जी आर मी समजून सांगणार आहे, त्यानंतर दुसरा जी आर जो आहे तो तुमच्या आय डीनुसार म्हणजे ॲप्लिकेशन I डीनुसार तुम्हाला बोलवण्यात आलेला आहे, याची नोंद घ्यायची. त्याचा पण जी आर तो पण मी तुम्हाला सांगणार आहे, किंवा ती जी लिस्ट लावलेली आहे ती पण मी तुम्हाला समजून सांगणार आहे. सो चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके. दुसरी गोष्ट, ज्या ज्या मुलांचं लवकरात लवकर वरच्या साईडला सिलेक्शन झालं त्या त्या मुलांना सगळ्यांना शुभेच्छा असतील, कारण तुमचं ग्राउंड पहिला वीस तारखेपासून चालू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. वीस तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत तुमचं ग्राउंड चालू होणार आहे, कारण अमरावतीला मुलं कमी आहेत एकंदरीत, त्यामुळे ती भरती लगेचच होणार आहे. त्यामुळे सव्वीस तारखेच्या अगोदर ती कंप्लीट होणार आहे, म्हणजे चोवीस तारखेला ती पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके. आता जी आर काय सांगतोय बघूयात, आणि त्यानंतर तुमच्या आय डीनुसार कसं तुम्हाला बोलवलं आहे आणि त्यानंतर मग आपलं मत, असं तीन टप्प्यामध्ये आजच्या व्हिडिओची विभागणी होणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ओके. सो चॅनल महत्त्वाचं म्हणजे विषय आहे तो म्हणजे वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसची अमरावती वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील उमेदवारांचे शारीरिक पात्रता, पहिली गोष्ट शारीरिक पात्रता, नंतर कागदपत्र तपासणी आणि धाव चाचणी करिता उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याबाबत आणि अमरावती दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे, म्हणजे कालचा जी आर आहे. संदर्भ काय दिला त्यांनी, वन विभागाचे Mahaforest dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली जाहिरात क्रमांक दिलेला आहे. सगळा पूर्ण पॅराग्राफ वाचूयात. संदर्भ जाहिरातीच्या अनुषंगाने सर्व संबंधित उमेदवारांना कळविण्यात येते की अमरावती वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची शारीरिक पात्रता, कागदपत्र आणि धाव चाचणी तपासणीकरता उपस्थित राहावयाच्या उमेदवारांचे दिनांक निहाय यादी Mahaforest dot G O V dot in या संकेतस्थळावर यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे तुमची जी यादी आहे ती यादीसुद्धा ह्या जी आरसोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. जसं मी मगापासून म्हणतोय की दोन आहेत, एक हा जी आर आणि एक यादी आहे, त्या पद्धतीनं. दस्तऐवज तपासणीकरता दिनांक वीस एक दोन हजार चोवीस ते चोवीस एक दोन हजार चोवीस या तारखा नेमून दिलेल्या आहेत. म्हणजे तुमचे जे काही दस्तावेज म्हणजे तुमचे डॉक्युमेंट वगैरे आहेत ती दिनांक वीस ते चोवीस तारखेपर्यंत काय होणार आहे, तिथं चेकिंग होणार आहे. नेमून दिलेल्या दिनांकास पाचारण करण्यात येणाऱ्या उमेदवारांचा गोषवारा खालीलप्रमाणे आहे. म्हणजे काही गोषवारा जे आहेत म्हणजे application I D I D क्रमांक कुठून ते कुठूपर्यंत ते कुठून ते कुठूपर्यंत, त्याच्यामध्ये पुरुष उमेदवार आणि स्त्रिया उमेदवार म्हणजे महिला आणि पुरुष म्हणजे तुमचं मुले आणि मुले आहेत.
नंतर या सविस्तर पुढची जी आहे ती संकेतस्थळावर ही यादी दिलेली आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पहिली गोष्ट याच्यामध्ये समजून सांगतो, अनुक्रमणिका एक ते पाच दिलेले आहे. दुसरी गोष्ट उपस्थित दिनांक पण दिलेला आहे, म्हणजे आय पुरुष I D क्रमांक, स्त्रिया I D क्रमांक आणि एकूण पुरुष आणि उमेद पुरुष आणि स्त्रिया म्हणजे महिला आणि पुरुष जे काय असेल ते एकत्र दिलेलं आहे. आणि एकूण शेवटी दोघांची कॅल्क्युलेशन करून शेवटचा कॉलम दिलेला आहे तो एक आहे. उपस्थिती दिनांक दिनांक बघा वीस एक दोन हजार चोवीसला कोणी उपस्थित राहायचा बघा. पुरुष I D क्रमांक, ज्यांचा I D क्रमांक पुरुषांचा म्हणजे मुलांचा M zero zero one two M zero nine six zero म्हणजे जवळजवळ नऊशे साठ. बघा परत सांगतोय, M zero zero one two M zero नाव नाईन सिक्स झिरो म्हणजे नऊशे साठ मुलं. आणि त्याच्यानंतर स्त्रिया म्हणजे मुली किती असणार याच्यामध्ये वीस तारखेला, तर मुली नील आहेत म्हणजे मुलींना बोलवण्यात आलेलं नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे पुढे कसं होणार, एकूण उमेदवार मुली नील आहेत आणि मुलं नऊशे साठ असे एकंदरीत वीस तारखेला नऊशे साठ मुलांना बोलवण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये महिला उमेदवार नाही आहेत. दुसरं आहे एकवीस तारखेचं, त्याच्यामध्ये एम झिरो न nine six one two M one nine two zero याच्यामध्ये सुद्धा स्त्री I D क्रमांक आहेत, नील आहेत. याच्यामध्ये सुद्धा दुसऱ्या दिवशी सुद्धा महिलांना बोलवलेलं नाही आहे. त्या पद्धतीनं एकूण महिला उमेदवार झिरो आहेत म्हणजे नील आहे आणि पुरुष उमेदवार नऊशे साठ असे एकंदरीत नऊशे साठ. पहिल्या दिवशी पण नऊशे साठ मुलं, दुसऱ्या दिवशी पण नऊशे साठ मुलं आहेत. तिसऱ्या दिवशी बावीस एक दोन हजार चोवीसला यम एकोणीस एकवीस टू यम अठ्ठावीस ऐंशी याच्यामध्ये सुद्धा महिला उमेदवार झिरो आहेत म्हणजे नील आहेत आणि पुरुष उमेदवार एकंदरीत नऊशे साठ आहेत. म्हणजे एकंदरीत पहिले तीन दिवस महिलांना सॉरी पुरुषांना नऊशे साठ नऊशे साठ नऊशे साठ एकंदरीत असे तीन वेळा पुरुषांना फक्त बोलवलं आहे. आणि तिसऱ्या दिवशी एकूण महिला आणि पुरुष उमेदवार नऊशे साठच आहेत. नंतर चौथ्या दिवशी तेवीस एक दोन हजार चोवीसला यम अठ्ठावीस एक्क्याऐंशी ते यम पस्तीस चोवीस याच्यामध्ये सुद्धा महिला एकसुद्धा उमेदवार नाही, नील आहे. आणि एकूण पुरुष आणि स्त्रिया उमेदवार जर बघितला तर स्त्री नील आहे आणि पुरुष सहाशे चव्वेचाळीस. चौथ्या दिवशी थोडासा लोड कमी आहे, एकंदरीत सहाशे चव्वेचाळीस पुरुष आहेत आणि एकूण सहाशे चव्वेचाळीसच होतात. आता पाचव्या दिवशी खूप महत्त्वाचं आहे, शेवटच्या दिवशी चोवीस एक दोन हजार चोवीसला फक्त पुरुष उमेदवार झिरो आहेत आणि महिला उमेदवार F F zero zero one two F दहा त्र्याहत्तर म्हणजे एकंदरीत एक हजार त्र्याहत्तर महिला उमेदवार ह्या शेवटच्या दिवशी बोलवल्यात. शेवटच्या दिवशी एकसुद्धा पुरुष उमेदवार नसणार आहे याची नोंद घ्यायची आहे. एकंदरीत स्त्री आणि पुरुष उमेदवार एक हजार त्र्याहत्तर शेवटच्या दिवशी आहेत. आता यांची जी बेरीज आहे, स्त्रिया एकूण एक हजार त्र्याहत्तर आहेत ज्या शेवटच्या दिवशी आहेत. पुरुष उमेदवार एकूण पाच दिवसाचे तीन हजार पाचशे चोवीस फक्त बोलण्यात आलेले आहेत, तीन हजार पाचशे चोवीस. आणि एकूण स्त्री उमेदवार आणि पुरुष उमेदवार चार हजार पाचशे सत्त्याण्णव पुरुष उमेदवार आणि स्त्री या उमेदवार बोलून एकूण दरीत जे काही टॅली झाले ती झालेले आहे चार हजार पाचशे सत्त्याण्णव.
चार हजार पाचशे सत्त्याण्णव एकंदरीत बोलवलेले आहेत सलग पाच दिवसामध्ये. I repeat, मी परत सांगतोय, पहिले चार दिवस महिलांना बोलवलेलं नाही आहे, शेवटच्या दिवशी फक्त महिलांना बोलवलं आहे. आणि पहिले चार दिवस फक्त काय केले, फक्त पुरुषांना बोलवलं आहे. पहिल्या दिवशी नऊशे साठ, दुसऱ्या दिवशी नऊशे साठ, तिसऱ्या दिवशी नऊशे साठ आणि चौथ्या दिवशी सहाशे चव्वेचाळीस पुरुष उमेदवार, पाचव्या दिवशी एक हजार त्र्याहत्तर फक्त महिला उमेदवार बोलवलेले आहेत. चला ही यादी बघूया, आता पूर्ण झालेला आहे. आता ह्याच्या पुढे जी यादी दिलेली आहे ती यादी खूप महत्त्वाची आहे. ती यादी कशी बोलले हे पण सांगतो तुम्हाला. प्रादेशिक निवड समिती अमरावती वनवृत्त अमरावती वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस असं त्यांनी दिलेलं आहे. दिनांक वीस एक दोन हजार चोवीस रोजी शारीरिक मोजमाप, कागदपत्र तपासणी व धाव चाचणी करता उमेदवारांचे I D निहाय यादी दिनांक व वेळेसह, स्थळ अतिरिक्त औद्योगिक वसाहत Dangaon Peth M I D C Amravati Nagpur road तालुका जिल्हा अमरावती दिलेला आहे. आता याच्यामध्ये पुरुष आणि महिला उमेदवार असे वेगवेगळे दिलेले आहेत. दोन लिस्ट म्हणजे एका खाली एक आहे, पुरुष झाले की महिला उमेदवार त्याच्या खाली आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. जसं आता एक एक पहिला जो उमेदवार आहे बघा, त्याला मी जसं अगोदरची आपला जी आर सांगितलं होता एम ट्रिपल झिरो वन, जो कोण सुनील उत्तमराव तिडके असं नाव आहे, ई डब्ल्यू एसमधनं आहे, त्याला एकशे बारा आहे, म्हणजे सगळ्यात जास्तीत जास्त मार्कपासून सगळ्यात कमी कमी मार्कापर्यंत, म्हणजेच मेरिट लिस्टनुसार तुम्हाला ग्राउंडला बोलवण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. ह्या ह्याच्या अगोदर आपण व्हिडिओ सांगितलेलं होतं तुमच्या मेरिट लिस्टनुसार तुम्हाला बोलवणार, तेच आज खरं झालं. पहिला जे गुणवत्ता यादीत आहेत चांगल्या मार्काने त्यांनाच पहिला बोलवण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, त्याला एकशे बारा मार्क आहेत, त्याला सकाळी बोलवलं आहे बघा, स वीस तारखेला सकाळी बोलवलं आहे त्याला. Document checking and physical verification time, म्हणजे डॉक्युमेंट चेकिंग काय होणार आहे सहा वाजता डॉक्युमेंट चेकिंग, आणि शारीरिक मोजमाप चाचणी जी आहे ती सुद्धा सकाळी सहा वाजता, सहा ते आठ या वेळेत होणार आहे. सहा ते आठ, ती जास्त काय एवढं लागत नाही, पण सहा ते साडेसात, सात साडेसातपर्यंत होऊन जातं. आणि लगेच बघा रनिंग टेस्ट बॅच टाईम दिलेला आहे त्याचंच सकाळी आठ वाजता त्याच दिवशी, सकाळी आठ वाजता त्याच दिवशी त्याला बोललेलं आहे. म्हणजे एकंदरीत अमरावतीचं एकाच दिवशी सगळं होणार आहे. डॉक्युमेंट चेकिंग, शारीरिक मोजमाप चाचणी आणि दुसरी गोष्ट तुमची धाव चाचणी, अशा तिन्हीच्या टेस्ट आहेत त्या एकाच दिवशी होणार आहेत. याच्या अगोदर मी तुम्हाला पण सांगितलेलं होतं की जर असं वेगवेगळ्या पद्धतीने बोलवलं की एक दिवस डॉक्युमेंट चेकिंग आणि एक दिवस त्यामध्येच शारीरिक मोजमाप चाचणी आणि त्यानंतर चार पाच दिवसांनी तुमचं ग्राउंड जर घेतलं तर लांब लांबच्या मुलांचा प्रॉब्लेम येणार म्हणून मी आधीच बोललेलो होतो. त्याच पद्धतीनं आज अमरावती विभागानं दाखवून दिले की बाबा एका दिवशी सगळं होणार आहे. काय म्हणतो, एका दिवशी सगळं होणार. जसं आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की अमरावती वनवृत्ताचा असा असा आलेला आहे आणि दुसरं एकंदरीत वीस ते चोवीस तारखेला डॉक्युमेंट चेकिंग आणि तीस ते तीन तारखेला त्यांचं तीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी का चार फेब्रुवारी त्यांचं धाव चाचणी होती, पण त्यांनी चेंज केलेलं आहे. ते मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं, पाठीमागचा व्हिडिओ बघा, हे पेपरमधले आलेले न्यूज आहे, ह्याच्यामध्ये जी आरमध्ये चेंज होणार आणि तो जी आर चेंज झाला. त्यामुळे हा विषय खूप महत्त्वाचा. त्यावेळी मी सांगितलेलं आणि आज आज तेच झालेलं होतं की हा जी आर चेंज होणार आहे शंभर टक्के आणि त्याच पद्धतीने आलं. एकाच दिवशी तुमचं एकाच दिवशी तुमची धाव चाचणी, एकाच दिवशी तुमचं डॉक्युमेंट चेकिंग आणि एकाच दिवशी तुमची शारीरिक मोजमाप चाचणी हे एकाच दिवशी होणार आहे. एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे सकाळी दोन तास तुमचं सगळं झालं की तुम्ही लगेच फिजिकल द्यायचं आणि लगेच फिजिकल जाईल की तुम्ही घरी यायचं, संपला विषय. अशा पद्धतीनं बाकी पण जिल्ह्याचे शंभर टक्के होण्याचे चान्सेस आहेत. अमरावतीचं असं झालं, बाकी जिल्ह्यांचं कसं होणार याच्यावरती पण लवकर लवकर व्हिडिओ येणार आहे. दुसरी गोष्ट, बाकीचे जिल्हे जे आहेत त्यांचा प्रश्न काय, तुमचा प्रश्न येणार सर बाकीच्या जिल्ह्यांचं काय होणार, तर बाकीच्या जिल्ह्यांचं येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये सगळं कळून जाईल. अठरा एकोणीस तारखेपर्यंत सगळा विषय कळून जाईल, याची नोंद घ्यायची आहे. पण एकंदरीत ही अमरावतीची मुलं कमी असल्यामुळं हे चार दिवसामध्ये सगळं ग्राउंड आवडते, नाहीतर बाकीच्या जिल्ह्यांचं तुम्ही चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी हजार उमेदवार आहेत आणि ह्याच्यामध्ये फक्त साडेचार हजार मुलं आपल्याला असलेले दिसून येतात. त्यामुळे हे ग्राउंड घेणं सोपं आहे. पण बाकीच्या पंच्याऐंशी नव्वद हजारचं मुलांचं जर घ्यायचं म्हटलं तर एकसारखं ग्राउंड चालू राहिलं पाहिजे, तर मुलांचं लवकरात लवकर ग्राउंड कंप्लीट होईल. यासाठी हा खूप महत्त्वाचा विषय होता. फक्त अमरावती वृत्तातली फिजिकल पहिला चालू होते, ते कशा पद्धतीने होते विचारा. तिथं जर तुमचे मित्र वगैरे असतील तर त्यांना फोन वगैरे करून विचारा, किंवा शेजारचा मित्र अमरावतीला फॉर्म भरलेला असेल तर त्यांना विचारा की बाबा कशा पद्धतीने आहे, त्याचा एक्सपिरियन्स काय किंवा ग्राउंड कसं घेतात वगैरे वगैरे. बाकीच्या सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत की हातामध्ये घड्याळसुद्धा वापरू देत नाहीत किंवा कशा पद्धतीने, हे सगळं तुम्हाला एक व्हिडिओमध्ये क्लिअर करून देणार आहे मी लवकरात लवकर. सो हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळाली असेल शंभर टक्के, तर ह्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक, जो आत्ताचा जी आर आहेत दोन आजचे कालचे पंधरा तारखेचे, ते जी आरसुद्धा मी तुमच्या टेलिग्राम चॅनलमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो तिथं जाऊन तुम्ही काय करायचं आहे, ती टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे ही जी यादी आहे ती तुम्हाला तिथं पोहोचवेल. आणि तुम्ही तिथं नाव बघा, महिला उमेदवारांची वेगळी आहे, पुरुषांच्या खाली आहे. पहिले पुरुष उमेदवार आहेत ज्यांना मार्क जास्त आहेत त्यांचं पहिलं फिजिकल होणार आहे, मी आधीच सांगतोय. आणि ज्यांना मार्क कमी आहेत ते खाली खाली आहेत, याची नोंद घ्यायची आहे एकंदरीत, समजलं. सो अमरावतीचं कळालं, पण बाकीच्या जिल्ह्यांचं एक ते तीन चार दिवसामध्ये कळून येईल किंवा दोन दिवसामध्ये कळून येईल, पण जास्तीत जास्त करून दिनांक सव्वीस तारखेनंतरच बाकीच्या जिल्ह्यांचे फिजिकल चालू होण्याची शक्यता जोरात आहे. याचं पण रिझन मी सांगितलेलं. बाकीचे व्हिडिओ लवकरात लवकर येणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. आणि चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की तुम्हाला या व्हिडिओला जाता जाता एक लाईक आणि जाता जाता एक सबस्क्राईब जर केला तर लवकरच आपण वनरक्षकच्या बॅचसाठी अजूनसुद्धा काही करता येईल का ह्याच्याकडे सुद्धा लक्ष देऊन प्रॉपर इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न आपला हा चॅनल करणार आहे. ओके, सो अमरावतीच्या ज्या मुलांचं ग्राउंड आहे त्या मुलांना माझ्याकडून, मॅडमांकडून आणि आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील. आता नाही तर कधीच नाही या हेतूने तुम्ही लवकरात लवकर जायचं आहे. टायमिंगमध्ये पोहोचा, वेळ करू नका, दगदग करू नका. जसं डॉक्युमेंटचं मी याच्या आधी सगळे व्हिडिओ सांगितलेले आहेत, ते व्हिडिओ बघा, ते खूप महत्त्वाचे आहेत आणि ते घेऊन जावं व्यवस्थित. आणि ग्राउंड एक्सलंट मारण्याचा प्रयत्न करा. सतरा ते अठरा मिनिटापर्यंत कसं येता येईल याच्याकडे फोकस करा. जाताना डायट वगैरे रात्रीची झोप वगैरे प्रॉपर. त्याच्या अगोदर एक दिवस सुट्टी घ्या ग्राउंडला. कोणीही प्रॅक्टिस जास्त करू नका. मुलं ओबडधोबड प्रॅक्टिस करतात शेवटच्या दिवशी दोन दिवसामध्ये, लय खिचूया लय खिचूया. नाही, शेवटच्या दिवसा हा तुमचा रेस्टचा पिरियड पाहिजे एक ते दोन दिवस अगोदर लक्षात ठेवायचं. कोणीही ग्राउंड जास्त करून शेवटच्या एक दोन दिवसामध्ये हार्ड मारू नका, याची नोंद घ्यायची आहे. प्रॉपर रेस्ट घ्या आणि त्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, ज्यावेळी तुमची मसल्स रिकव रिकव्हरी होतील त्यावेळी तुमचे मसल्स परत तुम्हाला जोना जोमानं एनर्जी देतील आणि तुमचं ग्राउंड चांगलं बसेल. समजलं? सो त्यांना खूप थकवू नका, त्यांना हार्डवर्क करू नका, त्यांना रेस्ट द्या प्रॉपर आणि मगच तुम्ही ग्राउंडला उतरा. या पद्धतीने तुमचं स्किल, तुमचा जो अनुभव आहे तो वापरा आणि ग्राउंडवरती चांगल्यात चांगले मार्क देऊन चांगल्यात चांगले मार्क घेऊन एकूण मेरिट लिस्टमध्ये येण्याचा प्रयत्न करायचा आहे. सो सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी तर थांबतोय. धन्यवाद.